नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रविराज किल्लेदार प्रियाला म्हणू लागतात, तन्वी, पूर्वी तू माझ्यापासून एक गोष्ट लपवली होतीस, आठवते आहे ना तुला? आणि आता आणखी काही तू लपवण्याचा प्रयत्न करतेस का? आता रविराज सरांचा हा प्रश्न ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रविराज सर पुढे म्हणू लागतात, परंतु तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, त्यावेळी मी तुला माफ केलं, परंतु आता जर तू माझ्यापासून काही लपवलं असेल आणि ते जर मला कळालं तर मग मात्र मी तुला माफ करणार नाही, त्याचे तुला गंभीर परिणाम भोगावेच लागतील. आता मात्र प्रियाला चांगलाच धक्का बसतो. तर दुसरीकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य रविराज सरांना भेटण्यासाठी त्यांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तर आता अर्जुन घडलेला सर्व प्रकार रविराज सरांना सांगू लागतो आणि म्हणतो, सेनियर, आता त्या आश्रमामध्ये अजून एक डेड बॉडी सापडली आहे. रविराज सर म्हणतात, हे सगळं काही मला संशयास्पद वाटत आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, दामिनी वीक पडत आहे असं समजतात. महिपत शिकरेंनी हा डाव रचला असावा, हे सगळं काही त्याचंच कारस्थान आहे असं मला पूर्णपणे वाटत आहे. रविराज सर म्हणतात, असं जर असेल तर या केसचा तुला सखोल अभ्यास करावाच लागेल आणि या मुळापर्यंत जावं लागेल. तुला मुळापर्यंत शोधून काढावं लागेल की नक्की या सगळ्यामागचा खरा सूत्रधार कोण आहे आणि ती डेड बॉडी नक्की तिथे कोणी ठेवली असावी. तर अर्जुन म्हणतो की हो सिनियर, या सगळ्याचा तर मी शोध घेणारच आहे. तर आता अर्जुनला रविराज सर म्हणू लागतात, अर्जुन, या सगळ्या केसमध्ये तुला जर अजून काही मदत हवी असेल आणि त्या मदतीची जर गरज असेल तर मी तुला मदत करायला तयार आहे. आता रविराज सरांचे हे शब्द ऐकून सायलीलाही खूप आनंद झालेला असतो. आता रविराज सरांच्या मदतीने अर्जुन, चैतन्य आणि सायली मिळून महिपत शिकरेचं पितळ कसं उघड पाडतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.